पळसदेव या गावातील आज पळसनाथ मंदिर पाहण्यासाठी आज आपण आलो आहे. पुण्यापासून पळसदेव हे अंतर 120 किलोमीटर आहे व पळसदेव गावातून मंदिरापर्यंत जाण्यासाठी 2 ते 2.5 किलोमीटर अंतर आहे व त्यानंतर आपणाला बोटीमधून प्रवास करत मंदिरापर्यंत पोहोचायचं आहे. समोरच्या बाजूस पाहिलं तर ते आहे आपले पळसदेव मंदिर व त्याच्या समोरच्या बाजूस आहे रामेश्वर मंदिर. ही दोन्ही मंदिरे आज आपण पाहणार आहे. अतिशय सुंदर व वर्षातील फक्त 2 ते 2.5 महिने आपणाला पळसदेवाचे मंदिर पाहायला भेटते. अशा या ऐतिहासिक मंदिराची आज आपण सफर करत आहे. उन्हाळ्यात धरणाचे पाणी आटले की पाण्याखाली बुडालेले पळसदेवाचे मंदिर दिसू लागते. pune सोलापूर रस्त्यावर भिगवण हे प्रसिद्ध गाव आहे. या गावापासून काही अंतरावर पळसदेव गावाचा फाटा फुटतो. गावातून गेलेला तो रस्ता थेट कच्चा उजनी धरणीच्या पात्रात पोहोचतो. छोट्याशा होडी प्रवासाने पाण्यातून वर आले व छोट्याशा होडीतून आपण पळसदेवाच्या मंदिरामध्ये पोहोचून जातो. 10 मिनिटामध्ये आपण मंदिरामध्ये पोहोचून जातो व या ठिकाणी मानसी 30 रुपये एवढे तिकीट घेतले जाते.
पळसदेवच्या मंदिरामध्ये आपण आता मेन मंदिरामध्ये जाऊ. हेमाडपंथीमध्ये शैलीतील मंदिर आहे, सुंदर मंदिर.
मंदिर आहे तसे आहे, परंतु या मंदिरामधील मूर्ती हलवली आहे. नक्षीकाम पाहिलं तर आपणाला या मंदिराचे अप्रतिम आहे, सुंदर व जसे आहे. गेली कित्येक वर्ष हे मंदिर पाण्याखाली बुडालेले आहे, तरीसुद्धा या मंदिराचे सौंदर्य काही कमी नाही. या ठिकाणी आपणाला जवळपास या मंदिराचा घेरा जो आहे कमीत कमी 2 एकर तरी असेल व या अशा भव्य जागेमध्ये हे मंदिर आहे. ज्या काळी हे मंदिर धरणाखाली नसेल किंवा पाण्यात जात नसेल, ज्यावेळी या ठिकाणी गाव होते त्यावेळी या मंदिराची शोभा काही वेगळीच असेल. आता या ठिकाणची ही चौकट पाहिली व त्यावरील नक्षीकाम पाहिले तर आपणाला या मंदिराच्या भव्यतेची कल्पना येऊ शकते. मंदिर जरी हे 10 ते 11 महिने पाण्यात जरी असले तरी त्यानंतर ज्यावेळेस मंदिर हे खुले होते त्यावेळेस हे मंदिर पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात रेलचेल या ठिकाणी असते. अशा या indapur तालुक्यामधील व पळसदेव गावातील ऐतिहासिक मंदिर पाहण्यासाठी आपण यावे. यासाठी आपण उन्हाळ्यात मे महिन्यामध्ये मंदिरामध्ये आले पाहिजे. मंदिराच्या बाहेर आपणाला एक हनुमान रायाची खूपच सुबक अशी मूर्ती पाहण्यास भेटते.
मंदिराचा कळस मात्र आपणाला या पावसाच्या दिवसातसुद्धा मेन हायवेवरून आपणाला पाहण्यास भेटतो. मंदिर हेमाडपंथी आहे व वरील शिखर जो आहे तो वीट बांधकामात आपणाला पाहायला भेटतो. या बाजूच्या मंदिरामध्ये सुद्धा आपणाला असे वास्तू पाहायला भेटते, परंतु याही ठिकाणी आपणाला मूर्ती पाहण्यास भेटत नाही. मंदिराच्या आजूबाजूस आपणाला विरगळ पाहायला भेटते व सभामंडप तसेच समोरच्या बाजूस बसण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात जागा आहे. आपण indapur किंवा करमाळा या भागातील मंदिरे ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस भव्यदिव्य असा समोरच्या बाजूस कटडा किंवा कट्टा असतो आपण बसण्यासाठी, त्याचप्रमाणे याही मंदिरामध्ये आपणाला पाहावयास भेटते. या ठिकाणी ज्या विरगळ्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक चौकोनी आकाराची विरगळ आहे, त्या विरगळीही आपण पाहाव्यात. तसेच हनुमान मंदिर आणि बाजूचे मंदिर पाहायला भेटते. हे पाहू शकतो समोरच्या बाजूस हे मंदिर साधारण पडलेले असावे, परंतु या ठिकाणचा नजारा किंवा आजूबाजूचा परिसर पाहिला तर एक मनाला खूपच आल्हाददायक वातावरण आपणाला असे मन प्रसन्न करणारी जागा या ठिकाणी आल्यानंतर वाटते व उन्हाळ्याच्या दिवसामध्ये प्रत्येकाने येऊन या मंदिराची सफर करावी हीच एक विनंती. तसेच समोरच्या बाजूस आपणाला रामेश्वर मंदिर आहे. रामेश्वर मंदिर हे अतिशय सुंदर व कलात्मक आहे. त्या मंदिरामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात मंदिराच्या वरच्या कळसाच्या खाली आपण जर पाहिलं तर पूर्ण चारी बाजूने रामायण कोरण्यात आले आहे. त्या मंदिरात आपण जरूर आणि जरूर जाऊन ते पाहावे ही एक विनंती. तसेच त्या ठिकाणी आपणाला एक घाटसुद्धा आहे व घाटाच्या खालील बाजूसुद्धा मंदिरे पाहायला भेटतात, परंतु ती पाण्यामध्ये गेली आहेत. हा जर कळस पाहिला तर आपणाला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा अगदी पावसाच्या दिवसात ज्यावेळेस हे धरण पूर्ण भरलेले असते त्याचा फक्त झेंडा किंवा कळसाचा भाग आपणाला मेन हायवेवरून पाहण्यास भेटतो. indapurच्या भागामध्ये खूप ऐतिहासिक वास्तू आहेत. त्याच्यामध्ये आपणाला पळसनाथ मंदिर आहे. तसेच कुगावचा जो भुईकोट किल्ला आहे, जर तो सोलापूर जिल्ह्यामध्ये येत असेल तरी आपणाला त्या किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी pune जिल्ह्यातील indapur तालुक्यामध्ये असणारे कळाशी गाव हे जवळचे गाव आहे व कळाशी गावामधून जसं आपणाला या पळसनाथाच्या मंदिराला बोटीने यावे लागते, तसेच त्याही मंदिराला किंवा त्या किल्ल्याला जाण्यासाठी आपणाला बोटीने प्रवास करून अगदी उन्हाळ्यात एप्रिल आणि मे महिन्यात आपण त्याची सफर करू शकतो. इतर वेळेस आपण त्या किल्ल्यामध्ये जाऊ शकत नाही, तेही पाण्यामध्ये गेलेले असते. पळसनाथाचे विहंगम दृश्य आपण पाहू शकतोय. उन्हाळा आला की pune सोलापूर रस्त्यावरच्या पळसदेव गावाजवळील इतिहासप्रेमी निसर्गप्रेमींची एकच गर्दी होते, कारण उजनी धरणाच्या साठ्याचे पाणी कमी झाल्यावर तेथे असलेल्या पळसदेव गावाच्या जवळच असलेले हे पळसनाथ मंदिर आहे. एरवी पाण्यामध्ये बुडालेले हे मंदिर पाणी कमी झाल्यानंतर दिसायला लागते आणि अनोखे विलोभनीय असे त्याचे दर्शन घेण्यासाठी लोकांची गर्दी होते. गावाच्या किनाऱ्यापासून बोटींनी जावे लागते. हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले आहे. साधारण 12व्या शतकात चालुक्य राजवटीत बांधलेले मंदिर असावे. चालुक्य म्हणून घेणारी दोन मोठी राज्ये होती. त्यातील बदामीजवळ असलेले बदामी चालुक्य हे 6व्या 7व्या शतकात सत्तेवर आले होते आणि बसव कल्याण येथे असलेले कल्याण चालुक्य हे 12व्या शतकापासून सत्तेवर आले होते. पळसनाथ मंदिर आता मंदिरात पळसनाथाची पिंड नाही आणि पाण्यामुळे मंदिराची बरीच झीज झाली आहे, परंतु त्याचे सौंदर्य अजूनही जसे आहे तसे आहे. अत्यंत विलोभनीय आहे. नीट बघितली की या मंदिराची वेगवेगळ्या काळात दुरुस्ती झाल्याचे लक्षात येते. अशाच दुरुस्तीवेळी कधीतरी चुन्यात तयार केलेले एक शरभशिल्प येथे आपणाला पाहण्यास भेटते. तसेच मंदिराच्या कळसाची दुरुस्ती झालेली आहे आणि तो नव्याने बांधलेला आहे असे दिसून येते. या मंदिरासमोरच किनाऱ्याजवळ एक श्रीराम मंदिर आहे. या मंदिरावर रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत. पळसनाथ मंदिरानंतर बांधले आहे. साधारण 15व्या शतकात बांधलेले असावे. उन्हाळ्यात या मंदिरात पायी जाता येते. पळसदेव गावात काही मंदिरे आहेत. तसेच गावामध्ये विरगळीसुद्धा अशा ठेवलेल्या आहेत. तसेच नवीन बांधलेले एक जैन मंदिर.
पळसनाथाच्या मंदिरामध्ये आपण आता आलो आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो ही एक विरगळ आहे, ही एक विरगळ आहे. पाठीमागच्या बाजूस एक आपल्याला सतीगळ पाहायला भेटत आहे. ही जी विरगळ आहे ही चार कप्प्यांमध्ये विरगळ आहे व चारी बाजूला या ठिकाणी कोरण्यात आला आहे. या ही विरगळीला तसेच आपल्याला चारी कोपऱ्यात पाहायला भेटत आहे. या ठिकाणी 1, 2, 3 आणि 4, चार कप्प्यांमध्ये आहे. तसंच चारी बाजूला सेम आपल्याला ही विरगळ अशी पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर नक्षीकाम आणि व्यवस्थित अशी ही विरगळ आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. व पळसनाथाच्या मंदिरामध्ये हनुमानरायाची मूर्ती ही अप्रतिम मूर्ती आहे. आपण या ठिकाणी येऊन हे मंदिर आणि मंदिराच्या आसपासचा परिसर व आजूबाजूच्या ज्या वास्तू आहेत त्या निश्चितच पाहाव्यात ही एक विनंती.
मोठा पाण्याचा फुगवटा असलेले उजनी धरण 1980 मध्ये बांधून पूर्ण झाले. भीमा नदीमधून वाहणारे पाणी अडवणे आणि असा या धरणाचा उद्देश होता. थंडीपासून म्हणजे नोव्हेंबर महिन्यापासून भिगवणजवळ असलेले बरेच पक्षी, भिगवणजवळ बरेच स्थलांतरित पक्षी येण्यास सुरुवात होते. त्यात फ्लेमिंगो हा भारतात आढळणारा सर्वात मोठा पक्षी, तसेच भोरड्या म्हणजे रोजी, स्टारलिंग या पक्ष्याचा आभाळात होणारा विलक्षण विहार, ज्याला मर्मरेशन असे म्हणतात, तो पाहता येतो. काही पक्षी स्थलांतर करून येतात, त्यातले काही आता इथेच वर्षभर राहताना आढळतात. उथळ पाण्यामुळे येथे फ्लेमिंगो पक्षी बऱ्याच संख्येने येतात. त्यांची वैशिष्ट्यपूर्ण चाल, लांब सडक मान आणि त्यांचे उडणे या सर्व गोष्टी अतिशय रुबाबदार आणि प्रेक्षणीय असतात. भोरड्या साधारण ऑगस्ट सप्टेंबरकडे पूर्व युरोप आणि पश्चिम आशियातून येतात. या पक्ष्यांना मधुसारिका, पळसमैना अशी नावे आहेत. खूप जास्त संख्येने असलेल्या त्यांचा कळप आकाशात विविध आकार करीत उडत असतो. त्यांचे ते विहारणे पाहणे अत्यंत वेगळेच आणि आनंदी आहे. असा हा या पळसनाथाच्या मंदिरामध्ये किंवा त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे. आपण या मंदिरात आल्यानंतर किंवा पळसदेव गावात आल्यानंतर पळसनाथ मंदिर, राम मंदिर, त्यावरील कोरीवकाम, उजनी धरणातील स्थलांतरित पक्षी आणि स्थानिक पक्षी हे पाहू शकतो. तसेच या ठिकाणी आपणाला पोहोचण्यासाठी pune सोलापूर रस्त्यावर एसटीने पळसदेवला जाऊन तिथून जीपने किंवा आपण पायी एक 15 ते 20 मिनिटात नदीकाठी पोहोचतो. नदीकाठापासून बोटीने 10 मिनिटात या मंदिरापर्यंत आपण पोहोचून जातो. समोरच्या बाजूस पाहिलं तर आपणाला जे श्रीराम मंदिर आहे ते पाहता येते. मंदिराचा हा ऐतिहासिक ठेवा आहे. काळाच्या योगामध्ये त्याची खूप मोठ्या प्रमाणात पडझड झालेली पाहण्यास भेटते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.